महाशिवरात्रीच्या दिवशी धनलाभ आणि सुखसमृद्धीसाठी पंचवीसपैकी एक उपाय नक्की करा. महा पहिला उपाय, महाशिवरात्रीच्या दिवशी योग्य ब्राह्मणांचा सल्ला घेऊन घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची रोज पूजा करा. यामुळे उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण होते. दुसरा, महाशिवरात्रीला एकवीस बिल्वपत्राच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करा. याने इच्छा पूर्ण होतात. तिसरा, एका भांड्यात काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याने मनाला शांती लाभेल आणि पितृ प्रसन्न होऊन अपार संपत्ती प्राप्त होईल. चौथा, महाशिवरात्रीच्या दिवशी जुईच्या फुलांनी शिवाची पूजा करा. या उपायाने घरातून गरिबी दूर होते. पाचवा, शिवरात्रीला कणेरेच्या फुलांनी भगवान भोलेनाथ यांची पूजा केल्याने इच्छित धनप्राप्तीचा वरदान मिळते. सहावा उपाय, या दिवशी पिठाचे गोळे माशांना खायला द्या. या दरम्यान भगवान शिवांचे ध्यान करत राहा. यामुळे संपत्तीमध्ये वाढ होते. व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी तुमचीही महादेवांवर मनापासून श्रद्धा भक्ती असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसंच कमेंट्समध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम नक्की लिहा. सातवा, शिवरात्रीला गरीब असहाय्य व्यक्तीला अन्नदान करा. यामुळे घरात कधीही अन्नधान्य आणि पैशाची कमतरता भासणार नाही आणि पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळेल. आठवा, भगवान शिवांची पूजा केल्यानं भक्तांच्या पैशासंबंधी समस्या ही दूर होतात. नियमित शिवपूजा केल्याने अमाप संपत्ती मिळते. नववा, शमीच्या झाडाची पानं आणि चमेलीच्या फुलांनी भगवान शिवांची पूजा केल्याने अपार संपत्तीचा आशीर्वाद मिळतो. दहावा, महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि अपार धनसंपत्ती आणि ऐश्वर्यसुद्धा प्राप्त होतं. अकरावा, महाशिवरात्रीच्या दिवशी तळहातात सात काळे तीळ आणि एक काळी मिरी घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. असं केल्यानं भगवान शिव प्रसन्न होतील आणि तुमची इच्छा पूर्ण करतील. बारावा, महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शंकराला अर्पण करा. असं केल्यानं घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते, अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. तेरावा, भगवान शंकरांना दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. चौदावा, भगवान शिवांना तुपाचा दिवा लावल्यानं सुखसमृद्धी प्राप्त होते. पंधरावा, भगवान शंकरांना विड्याचे एक पान वाहिले तर संपत्ती अतोनात प्राप्त होत असते. सोळावा, एक बिल्वपत्राचं झाड लावलं तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढे तीर्थक्षेत्राच्या दर्शनाचा लाभ होतो.
त्याच्यानंतर पुढचा सतरावा, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असं केल्यानं पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही आराम मिळतो. अठरावा, शुभ राशीनुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. एकोणीसावा, याशिवाय मधाने पूजा केल्यानं टीबीचे रुग्णही बरे होतात आणि रुईचे फूल अर्पण केल्यानं मोक्ष प्राप्त होतो. विसावा, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवांना अभिषेक करावा. एकविसावा, महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावणारा व्यक्ती बिल्वपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवांनी स्वतः सांगितले. त्यांच्यावर माझे आशीर्वाद सदैव राहतील. त्यामुळे या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा अवश्य लावावा. यामुळं सुखसमृद्धी येते. बावीसावा, महाशिवरात्रीला सात धतुरे हातात घेऊन त्यातील एक धातुरा हातात घेऊन चंद्रमौलीचं ध्यान करा आणि इतर धतुऱ्यांना हळद लावून शिवलिंगाला अर्पण करा. तेविसावा, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे महादेव सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद आपल्याला देतात. चोवीसावा, महाशिवरात्रीच्या दिवशी अकरा, एकवीस किंवा एकशे एक बेलाची पानं घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून भक्तिभावाने शिवलिंगावर अर्पण करावं. असं केल्यानं भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. पंचवीसावा, जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर शिवरात्रीच्या दिवशी पती पत्नीने मिळून रुद्राभिषेक करावा आणि उत्तम आयुष्याची कामना करावी. या उपायाने तुमच्या आयुष्यातील समस्या लवकरच दूर होतील. सव्वीसावा, यासोबतच जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर देवी पार्वतीला लाल चुनरी आणि सिंदूर या दिवशी नक्कीच अर्पण करा. सत्ताविसावा, कर्जमुक्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाने शिवलिंगाला अभिषेक करावा. या शिवलिंगाचा अभिषेक केल्याने भगवान शिवशंकर आर्थिक अडचणीतून मुक्त करतात. तसंच जीवनातील सर्व संकटं दूर होतात आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. अठ्ठावीसावा, जर तुम्ही विवाहित असाल तर माता गौरीला अर्पण केलेले सिंदूर थोडे वेगळे करा आणि ते नित्यनियमाने तुमच्या प्रार्थनेत लावा. पतीला दीर्घायुष्य मिळाल्याने तुमचे वैवाहिक जीव जीवन सुखी राहील. एकोणतीसावा, निरोगी राहायचं असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला दुधाने अभिषेक करावा. या दिवशी शिवलिंगाला दूध अर्पण केल्यास भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आरोग्य चांगले राहते. लक्षात ठेवा की शिवलिंगाला तांब्याच्या भांड्यातून दूध कधीही अर्पण करू नये.
तिसावा, जर तुम्ही योग्य प्रकारे शिवलिंगावर कच्चे तांदूळ अर्पण केले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शिवलिंगावर तांदूळ अर्पण करण्यापूर्वी काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. एकतीसावा, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तांदूळ कुंकू मिसळून अर्पण केल्यास तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. जर तुमच्या घरात अनावश्यक धनाची हानी होत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तांदळाच्या काही दाण्यांसोबत एक रुपयाचं नाणं शिवलिंगावर अर्पण करावं. बत्तीसावा उपाय, शिवलिंगावर अकरा बेलपत्र अर्पण करा. जर तुम्हाला तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुमचे प्रिय बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करा. जर तुम्ही भगवान शिवांना अकरा बेलपत्र अर्पण केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. तेहतीसावा उपाय, जर तुमच्या कुंडलीत ग्रहदोष असेल आणि त्याची स्थिती कमजोर असेल तर तुम्हाला अनेक नुकसान सहन करावे लागू शकतात. जसं की तुम्ही नोकरीमध्ये चढउतार पाहू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास तुमच्या कामातील अडथळे दूर होऊ शकतात. चौतीसावा, महाशिवरात्रीला प्रदोष काळात पिठापासून बनवण्यात आलेल्या चार मुखी दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकून पिंपळाच्या झाडाखाली लावावं. यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना देवाला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करावी. असं मानलं जातं की शनिवारी पिंपळाच्या झाडावर भगवान शिवांसोबत सर्व देवता वास करतात. असं केल्यानं कर्जातून मुक्ती मिळते. पस्तीसावा, त्याचबरोबर गहू अर्पण केल्यानं वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहतं आणि नकारात्मक वातावरणाचं सकारात्मक वातावरणामध्ये परिवर्तन होतं. छत्तीसावा उपाय, शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणामध्ये उपाय सांगितले आहेत. शिवपुराणानुसार दररोज अविवाहित व्यक्तीने बेलाच्या फुलाने भगवान शिवांची पूजा करावी. अडतीसावा, ज्याला मध्ये कापून टाकून आपण ते जल भगवान शिवांवर अर्पण करावे. असं केल्यानं जीवनात शांती मिळते. एकोणचाळीसावा, आपल्याला जर वेळ वेळ मिळाला तर कोणत्याही दिवशी आपण भस्म जलामध्ये टाकून ते जल भगवान शिवांवर समर्पित करण्याचे प्रयत्न करावे. अखंड कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. चाळीसावा, जर आपल्याला वेळ मिळाला तर अत्तर जलामध्ये टाकून ते जल भगवान शिवांवर समर्पित अवश्य करावे. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.